निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांचे एजंट, बिनविरोधावरून संजय राऊतांचा हल्लाबोल. महाराष्ट्रातील 29 महापालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बिनविरोध उमेदवारी जाहीर झाल्या आणि या निकालावरून विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलेला असून अनेकांनी यावरून टीका केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी बिनविरोध निवडणुकांवरून निवडणूक आयोग आणि भाजपावर निशाणा साधला. बिनविरोध निवडणुका या लोकशाहीच्या विरोधात असल्याचा आरोप करत राऊत यांनी निवडणूक आयोगावर थेट सत्ताधाऱ्यांचा एजंट असल्याची टीका केली. मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी टीका केलेली आहे. खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की बिनविरोध निवडणुका या कुठल्याही प्रकारे सरळ मार्गाने झालेल्या नाहीत, हे निवडणूक आयोगाला सुद्धा स्पष्टपणे दिसत आहे, तरी सुद्धा आयोग जाणीवपूर्वक डोळेझाक करत आहे. राहुल नार्वेकर यांना निवडणूक आयोगाविरोधात दिलेली क्लीन चिट ही संशयास्पद आहे. धमकी, पैशाचा वापर आणि सरकारी यंत्रणांचा गैरवापर करूनच या बिनविरोध निवडणुका घडवून आणण्यात आलेल्या आहेत. पालिकेने ज्या अधिकाऱ्यांवर ठपका ठेवला होता त्यालाही आयोगाने क्लीन चिट दिली आहे. हे संपूर्ण व्यवस्थेच्या अपयशाचे उदाहरण आहे असं म्हणत टीका केली आहे. अनेक ठिकाणी उमेदवारांना पैसे देऊन नामनिर्देशन मागे घ्यायला भाग पाडण्यात आले. काही ठिकाणी तर इच्छुक उमेदवारांना थेट अर्जच भरू दिले नाहीत. आपचे उमेदवार, जनता दलाचे उमेदवार अशा अनेक पक्षांच्या उमेदवारांना नामनिर्देशन प्रक्रियेतून दूर ठेवण्यात आले आहे असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राहिलेली नसून ठराविक लोकांनाच फायदा होईल अशी व्यवस्था उभी करण्यात आलेली असल्याची टीका त्यांनी यावेळेस केली आहे.
हा मतदारांवर अन्याय आहे. निवडणूक आयोगाला स्पष्ट दिसत आहे की बिनविरोध ही सरळ मार्गाने झालेली नाही. बिनविरोध निवडणुका ही धमकी, दहशत, पैशाचा वापर आणि यंत्रणांचा गैरवापर ह्याच्यामुळे झालेली आहे. मला आश्चर्य वाटतं की निवडणूक आयोगानं विधानसभा अध्यक्षांनाही क्लीन चिट दिली. निवडणूक आयोगानं महापालिकेने ज्याच्यावर ठपका ठेवला होता त्या निवडणूक अधिकाऱ्यालाही क्लीन चिट दिली. कुलाब्याची गोष्ट करतोय मी. त्या ठिकाणी पैसे घेऊन ज्यांना टोकन दिलं त्यांना अर्ज भरू दिले नाहीत. मग आपचे उमेदवार आहेत, जनता दलाचे उमेदवार असतील आणि मुख्य म्हणजे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार बबन महाडिक हे रांगेत उभे आहेत आणि त्यांना विधानसभा अध्यक्षांच्या दहशतीमुळे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करून घेतला नाही. निवडणूक आयोगाच्या डोळ्याच्या खाचा झाल्या आहेत का? का त्यांना डोळे नसून गारगोट्या आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये? हां, का गोट्या आहेत नुसत्या? हे जर त्यांना दिसत नसेल ही स्थिती महाराष्ट्रातली, तर निवडणूक आयोग म्हणजे सत्ताधाऱ्यांचा एजंट म्हणून काम करतो आहे. 70 ठिकाणी बिनविरोध महाराष्ट्रात होतात या निवडणूक आयोगाच्या काळात. यापूर्वी 1, 2, 3, 5 किती झाले आम्हाला दाखवा ना. या महाराष्ट्रात मोठे मोठे नेते होऊन गेले, महापालिका क्षेत्रात असतील, विधानसभा क्षेत्रात असतील, मोठे मोठे सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी प्रचंड सामाजिक कार्य केलेलं आहे, बरं का. जॉर्ज फर्नांडिसपासून अहिल्या रांगणेकरपर्यंत, मृणाल गोरेपर्यंत, अगदी दत्ताजी नरवाडे विधानसभेचे अध्यक्ष होते, कोणी बिनविरोध निवडणूक होऊ दिली नाही. इतके मोठे नेते होते, इतकं प्रचंड काम ह्या लोकांनी केलेलं आहे. मनोहर जोशी होते नगरसेवक, कधी झाली आहे का बिनविरोध? मग हे सगळे छपरी टपरी, बरं का, शिंद्यांच्या आणि भाजपचे गुंड मवाली लोक हे निवडून बिनविरोध आणले जातात आणि निवडणूक आयोग त्यांना क्लीन चिट देत आहे. निवडणूक आयोगाचा क्लीन चिटचा कारखाना हा देशासाठी, राज्यासाठी धोकादायक आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.